मित्रांनो, सध्या हळदीला जोरदार भाव चालू असल्यामुळे बरेचसे शेतकरी हळद काढणीला वेग देत आहेत. त्यामध्ये हळदीला भाव आपल्या चांगला लागावा अशी देखील शेतकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदीला कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव आहे ती सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण नांदेड जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत. तर नांदेड जिल्ह्यामध्ये आजची आवक ठरली आहे सातशे सदुसष्ट क्विंटल एवढी. त्यामध्ये जर चांगल्याच प्रकारची हळद असेल तर जास्तीत जास्त भाव लागणार आहे पंधरा हजार आठशे पंचवीस रुपये एवढा आणि सर्वसाधारण भाव लागणार आहे तेरा हजार सातशे रुपये एवढा. म्हणजे तुमची जर हळद चांगल्या प्रकारची असेल तर पंधरा हजार ते म्हणजे जवळपास सोळा हजारच भाव लागणार आहे. आणि जर सर्वसाधारण सामान्य प्रकारची हळद असेल तर त्यामध्ये तेरा हजार सातशे रुपये एवढा भाव लागणार आहे. त्यानंतर रिसोड बाजार समितीमध्ये साडेआठशे क्विंटल एवढी आवक झाली आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर सोळा हजार पन्नास रुपये एवढा भाव लागणार आहे आणि सर्वसाधारण भाव चालू आहे आजचा चौदा हजार दोनशे रुपये एवढा. म्हणजे तुमची हळद जर चांगल्या प्रकारची असेल तर सोळा हजार भाव लागू शकतो तुम्हाला आणि मीडियम प्रकारची असेल तर चौदा हजार दोनशे रुपये एवढा भाव लागू शकतो. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी देखील मोठ्या प्रमाणात हळदीची उत्पादन करतात. त्यामध्ये आजची हळदीची आवक ठरली आहे हिंगोली जिल्ह्यातली अकराशे क्विंटल एवढी. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यात बघायचं झालं तर हिंगोली जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये सतरा हजार रुपये एवढा भाव लागलेला आहे हळदीला आणि सर्वसाधारण भाव लागलेला आहे पंधरा हजार सहाशे पंधरा रुपये एवढा. म्हणजे चांगली जर तुमची हळद असेल चांगल्या प्रकारची तर तुम्हाला सतरा हजार भाव लागू शकतो मित्रांनो. आणि मीडियम प्रकारची झालं तर पंधरा हजार सहाशे पंधरा रुपये एवढा भाव लागू शकतो मित्रांनो. त्यानंतर शेवटी बघूया हळदीसाठी फेमस असलेल्या सांगलीमध्ये आवक ठरली आहे आजची एकोणीस हजार पाचशे नऊ क्विंटल एवढी. ती म्हणजे जात आहे राजापुरी. तर राजापुरी हळदीला आजचा भाव जास्तीत जास्त भाव लागलेला आहे एकोणतीस हजार रुपये एवढा आणि सर्वसाधारण भाव लागलेला आहे एकवीस हजार दोनशे पन्नास एवढा. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर हळदीला चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे. परंतु मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे जोपर्यंत आपल्याकडं अवेलेबल नसतं तोपर्यंत चांगल्या प्रकारचा भाव वगैरे लागत असतो. म्हणजेच शेतकऱ्यांची हळद जोपर्यंत जमिनीत आहे तोपर्यंत आता चांगलाच भाव राहणार आहे. जेच का शेतकऱ्यांची हळद ही शेताच्या बाहेर निघेल तेव्हा हळदीला चांगल्या प्रकारचा कमी भाव मिळेल.